दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये वर्षानुवर्षे इथले जे कारखानदार आहेत या कारखानदारांनी सत्ता भोगलेली आहे. आताही तेच कारखानदार शिक्षण सम्राट पैशाच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जातात. हे वर्षानुवर्षे सत्ता सत्ता भोगलेली आहे आणि आता पुन्हा प्रत्येक जण असं म्हणतो की मला पाथर्डी शेवगावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला आमदार व्हायचा आहे. मग जर ढाकणेंच्या घराण्यामध्ये सत्ता होती, राजळ्यांच्या घरात सत्ता आहे, घुले आमदार होऊन गेलेले आहेत, त्यांच्या घरामध्ये देखील तीन तीन दोन दोन पिढ्या सत्तेमध्ये आहेत. मग शेवगाव पाथर्डीचा विकास त्यांना करायला कुणी अडवलं होतं, त्यांचे हात कुणी धरले होते? आणि म्हणून पुन्हा पुन्हा लोकांना भावनिक बनवायचं, लोकांना पैशाच्या जोरावरती लोकांना विकत घ्यायचं मतदारांना आणि सत्तेमध्ये जायचं. सर्वांगीण विकास करायचा तर आतापर्यंत वर्षानुवर्ष सत्ता तुमच्या हातामध्ये होती, ताब्यात होती. इथल्या तरुणांना रोजगार का दिला नाही तुम्ही? शेवगाव सारख्या एवढ्या मोठ्या पन्नास हजार लोकवस्ती संख्या असणाऱ्या गावाला आज पंधरा पंधरा सोळा सोळा दिवस पाणी येत नाही, याला कोण काय जबाबदार आहेत? तुम्ही सत्तेमध्ये नव्हतात का? ज्ञानेश्वरवाले असतील, केदारेश्वरवाले असतील किंवा वृद्धेश्वरवाले असतील, इथं तुम्ही लघु उद्योग का आणू शकला नाहीत? त्यामुळं फक्त सत्तेमध्ये जायचं आम्हाला पैशाच्या जोरावरती. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गेली मी पाच वर्ष गावोगाव पिंजून काढलेत, घोंगडी बैठका घेतल्यात, लोकांची कुठलीही सत्ता नसताना देखील हजारो प्रश्न मी सोडवलेले आहेत. त्यामुळे जो काही सर्वसामान्य गोरगरीब माणूस आहे वेगवेगळ्या जातीतला तो माझ्यासोबत आहे. आणि लोकप्रतिनिधी कसा असावा, तो तो लोकांना भेटणारा असावा, प्रशासनावरती त्याचा वचक असावा आणि त्याच्याकडे व्हिजन असावे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये फिरत असताना आम्ही बघतोय की हा मतदारसंघ वर्षानुवर्ष यांच्याकडे सत्ता असताना देखील भकास झालेला आहे. ते बाकीचे शहरं विकसित झाली, शेवगाव पाथर्डी विकसित झालेला नाहीये. जर मतदाराने माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला जो सातत्यानं रस्त्यावरची लढाई करतो, आतापर्यंत सर्वसामान्यांची लढाई करत असताना माझ्यावरती आठ गुन्हे दाखल आहेत, एकही कारखानदारावरती लोकांच्यासाठी आंदोलन करताना गुन्हा दाखल नाही. म्हणून मी लोकांसाठी आंदोलन करतो. जर मला लोकांनी या निवडणुकीमध्ये संधी दिली तर निश्चितच या शेवगाव पाथर्डीचा खऱ्या अर्थाने जो काही सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, सर्व जाती जाती धर्माच्या लोकांचा, सर्वसामान्य माणसाचंही राहणीमान उंचावलं पाहिजे, त्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. जे आज आमचे तरुण यांच्या कारखान्यावरती कामाला जातात, ऊस तोडायला जातात, त्यांना जर रोजगार मिळाला तर ते कशाला यांचे यांच्या कारखान्यावर जातील? त्यामुळं या पद्धतीचा विजन या शेवगाव पाथर्डीचा विकास करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडे आमचा तो अजेंडा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही निघालेलो आहोत. सुरुवातीपासूनच भाजप हा जो पक्ष आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करा, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करा आणि त्याचं भावनिक बनून मग एक जी वोट बँक आहे ती आपल्या बाजूने घ्या आणि सत्तेमध्ये जा. विकासाच्या बाबती बाबतीमध्ये त्यांच्याकडे व्हिजन नाही आहे. आता जी काय लाडकी बहीण योजना आणली त्याच्यासाठी देखील इथल्या अनुसूचित जमाती आदिवासींचा निधी वळवला. त्याच्यानंतर इथला जो बौद्ध आहे त्यांचा समाज कल्याण विभागाचा निधी वळवला आणि तो निधी वळवून इथं या निवडणुकीत तोंडावरती लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली. त्याच्यामुळं विकासात्मक दृष्टी ज्याला आपण म्हणतो ती विकासात्मक दृष्टी भाजपकडे नाही आहे. दहा वर्ष सत्तेमध्ये आहेत, रस्ते कसे झालेत आपल्याला माहिती आहे. कोणी आमदार झाला तर निधी येत असतो. मी सांगितलंय तुम्हाला की यांना फक्त भावनिक मुद्दा बनवायचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीला देखील आपण बघितलं की संविधान हातामध्ये घेतलं आणि हे संविधान बदलायला निघा निघा निघालेत भाजपवाले आणि मग आता संविधान आम्हीच वाचवणार आहे. मुळातच संविधान बचावात्मक किंवा आरक्षण बचावात्मक जी चळवळ होती ती वंचित बहुजन आघाडीची होती. आम्ही वेगवेगळ्या विभागामध्ये परिषदा घेतल्या, पण आमचाच मुद्दा या महाविकास आघाडीनं उचलला. राहुल गांधी आणि त्यांचे सर्व नेते हातामध्ये संविधान घेऊन या सगळ्याच जो काही अनुसूचित जातीचा मतदार आहे की तो फार भावनिक असतो संविधानाच्या बाबतीमध्ये, त्यांना त्यांनी भावनिक बनवलं आणि ती मतं जी वंचित बहुजन आघाडीकडे येणार होती ती मतं त्यांनी वळवली. मुस्लिम तर भाजपच्या विरोधामध्येच आहेत, भाजप नको म्हणून त्यांनी मतं दिली आणि म्हणून फक्त भावनिक बनवायचं, आम्ही तुम्हाला वाचू शकतो, हे भाजप जर आले तर तुम्ही संपुष्टात येतात. वास्तविक पाहता इथले जे काही चारही उमेदवार आहेत हे सगळे भाजपमधून झोपून आलेले भाजपच्या सोबत, म्हणजे विद्यमान आमदार भाजपचे आहेत, पूर्वीच्या काँग्रेसचे होत्या. आता जे केदारेश्वरचं तुम्ही नाव घेतलं शरदचंद्र पवार गटाचे, ते भाजपचे जिल्हाध्यक्ष होते, भाजपकडून त्यांनी उमेदवारी केलेली आहे. इथं जे काकडे उद्योग समूहाचे एक अपक्ष उमेदवार आहेत ते भाजपचे जिल्हा परिषद सदस्य होते. आता जे ज्ञानेश्वरचे उपाध्यक्ष आहेत चंद्रशेखर घुले पाटील, लोकसभेला ते भाजपबरोबर गेलेले होते. हे सगळा यांचा तोंडवाळा हा भाजपचा आहे. भाजपची विचारसरणी याला मान्य आहे. फक्त वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवार असा आहे की जो खऱ्या अर्थाने संविधान मानणारा होता.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.